नमस्कार, माझे नाव खुशी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मी शिक्षण मंत्री. दि शिक्षण शिक्षण सम सप्ताह अंतर्गत अंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम या आज या आमच्या शाळेतील मुली तुम्हाला नाटिका सादर करून दाखवणार आहे. नमस्कार, मी कल्याणी. मी मुलीच्या भूमि- भूमिकेमध्ये आहे.
नमस्कार, मी साक्षी. मी आईच्या भूमिकेमध्ये आहे.
आई, तू म्हणतेस ना मी की मोठी झाले?
हो.
मग मला पण ताईसारखा मोबाईल हवा आहे.
कशाला हवाय तुला मोबाईल? काय गरजच काय त्या मोबाईलाची तुला?
आई, तू ताई जेव्हा मोबाईल मागत होती तू पटकन बाबांना सांगून मोबाईल आणून दिलं होतंस. मग ताई का तुझी लाडकी, मी काही दोडकी. मला जेव्हा स- बाबांकडे दोन दोन मोबाईल आहे आणि अं, दादांकडे एक मोबाईल आहे. तो मित्रांना सांगून मग ग्रंथालयात आहे, अभ्यास करीत आहे असं म्हणतो. मी दादांचा मोबाईल घेते फक्त गेम्स खेळण्यासाठी आणि मला जेव्हा सुट्टी घ्यायची असते तेव्हा तेव्हा मी फोन लावून फोन लावून सुट्टी घेऊ शकते. आणि आणि माझा एक महिन्याने ब बड्डे, तेव्हा सुद्धा तेव्हा सुद्धा मी त्यांना मित्रांना बोलवू शकते. म्हणूनच म्हणूनच मला मोबाईलची गरज आहे. ता- ताई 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 जेव्हा मोबाईल मागत होते तेव्हा तू पटकन आणून दिलंस आणि ताई आता मला चिडवते. मला पण मोबाईल आणून द्या. Thank you.